करण्यात आलं होतं. येत्या स सत्तावीस तारखेपासून वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. काय आव्हान आपलं असणार आहे शेतकरी वर्गाला?
अ, भारत हवामान खात्याकडून एक अलर्ट जाहीर करण्यात आलेलं आहे, जो आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स, पश्चिमी डिस्टर्बन्स म्हणतो त्याच्या आणि बे ऑफ बेंगॉल म्हणजे जो अ, अ, त्याच्या जो वायू एकत्र येत असल्यामुळे जो अ, मध्य भारत आहे आणि महाराष्ट्राचे काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर या परिस्थितीला म्हणजे अ, समोर जाताना आपल्याला असा अ, म्हणजे अ, सूचना देण्यात आलं आहे की सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवस जळगाव जिल्ह्याच्या विभिन्न भागामध्ये अकरा टू पंचवीस मिलीमीटर एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची पण शक्यता आहे. या अनुषंगाने जो म्हणजे पावसाचं प्रमाण म्हणजे ॲक्युम्युलेटेड रेन जो आपण म्हणतो ते म्हणजे फारसा जास्त नाही आहे, परंतु फिर भी कुठलेही नुकसान होऊ नये याच्यासाठी काय गोष्टीची सूचना जिल्हा प्रशासनाच्या तर्फे मी सगळे शेतकरी बांधवांना आणि सगळे सर्व नागरिकांना करतो. सर्वप्रथम जो कापसाचे शेतकरी आहे, ज्यांनी कापूस काढून म्हणजे त्यांनी बाहेर ठेवलेला असेल या कुठलेही अ, म्हणजे तुम्ही पीक काढून सुखायला ठेवलेलं असेल त्याला आपण कृपा करून कव्हर करून घ्यावा, वेळ असताना कव्हर करून घ्यावा. त्याच्या ताडपत्री असेल या कुठल्या बिल्डिंगमध्ये आपण ठेवावा की त्याच्या पावसामुळे त्याच्या कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, पोस्ट हार्वेस्ट लॉसेस जो आपण म्हणतो ते होणार नाही. दुसरी गोष्टी आहे की तुमचे जो काही अ, म्हणजे जो पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अगर वाटत असेल म्हणजे कुठले आता काढण्याचे योग्य असेल तर ते इमिडिएटली काढून घ्यावा, परंतु यदि काढणे योग्य नसेल तर त्याला म्हणजे काढूनही काय असं नुकसान म्हणजे एवढा जास्त पाऊसचा पण अंदाज नाही आहे. परंतु यदि कुठलंही आपल्या वाट वाटलं की कुठलंही नुकसान झालं तर तालुक अ, म्हणजे अ, आपल्या तलाठी आणि आपले जो कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी संपर्क करून ताबडतोब पंचनामा करून घ्या आणि नुकसानच्या बहात्तर तासाच्या आतमध्ये कृपा करून आपण प्रयत्न करा की आपला जो इन्शुरन्स या पीक विमा काढलेला असेल त्याच्या अ, त्या ऑनलाईन ॲप आहे त्याच्यामध्ये आपण माहिती ताबडतोब भरा. हे भरायला अगर कुठल्या प्रकारची मदत अ, लागत असेल तर आपल्या तलाठी आणि कृषी सहाय्यकांशी संपर्क करा. अ, म्हणजे विद्युत विभाग असेल, आपले रस्त्याचे विभाग असेल, सगळे लोकांना अलर्ट मोडमध्ये ठेवण्यात आलेला आहे. या गोष्टीचा आढावा आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय आपत्ती व्यवस्थापन मंत्री महोदय अ, स्वतः घेत आहे. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अगर आपण जरासा दक्षता घेतला तर कुठलंही नुकसान होणार नाही. नगरपालिका आणि ग्रामपंचायतला सगळे नाळे स्वच्छ करून घेण्याची सूचना आहे की कुठल्या प्रकारच्या स्थानिक अ, पूर परिस्थिती निर्माण होणार नाही.